Sua follow श्री स्वामी समर्थ स्वामींच्या गुरुलामृत सेवेचा आजचा चाळीसावा दिवस आणि आजच्या दिवसातील सेवेचा जो अध्याय आहे तो अध्याय क्रमांक चाळीसावा या गुरुलामृत सेवेला या ठिकाणी सुरुवात करत आहोत अध्याय चाळीसावा श्री गणेशाय महाम हे गणराज मंगलमूर्ती तुझी सदैव ध्यातो मूर्ती मंगल नाम ओठांवरती राहो माझ्या सदैव सरस्वती नमन करुणी मागतो पसय़्या कार्यास गुरु राज परमेश्वर निज भक्तांचे आधारंग उतरवती भवनधीपार हात देऊनि हातात श्रोत्या वाचून वक्त्यास भक्ता वाचून भगवंतास शिष्य वाचून सद्गुरुस नसे मोल जगतातम गुरु शिष्याचा प्राण विसावा तोच तयाचा अक्षय ठेवा हे न कळले तरी भटकावा शिष्य आणि दारात शिष्याने धरावे ते चरण माय बाप तू सारे धावण चुकवी माझे प्रार्थना काम क्रोध मत मत्सर लोभ आणि अहंकार हे षड्रिपू बेजार करतिवा मन गुंतते मोहात स्वार्थ पारा पडे गड्यात लोभ इने कुमार्गात मत्सर खूपे काट्यापरी ह्या सर्वातून सुटका हवी जरी का भक्त भावे का तरी सद्गुरूंचा नेमका पाहिजे कृपा प्रसादन तोच एक तोडील बंधन तोच चुकवेल अकाली मरण रक्षल संकट धावण भक्तवत्सल वेल्हाळ सद्गुरू काय करू शकतील त्यांची किती मोठी शक्ती जे उभे असता पाठी काळी ना स्पर्श होऊ शकेन ये विषयीचा एक अनुभव भक्ता देती स्वामी रावां। तो मी आता तुम्हास्तव घेतो निवेदन करावया त्या अक्कलकोटात जाधव नामे एक भक्त स्वामी समर्थ त्याचे देवत सदा पूजी श्रद्धेने भक्त घरंदाज कुलीन शांत होता तो वृत्तीनं निष्ठा त्याची स्वामींवरून कदापि ना ढळे ग्रहस्थिती मध्यम त्याची ओढ म्हणा स्वामी सेवेची ओनी होता या प्रपंचाची होता तो निपुत्रिक ए दुःखे कारण पत्नी गेली म्हणून एकटाच मागे दुःखाने होता जीवन क्रमित इच्छा द्वितीय विवाहाची परी समर्थांची म्हणून उदळण प्रपंचाची विप्रहस्ते करीत असे संसार सार लुटून जाधव करी कौपिन धारण जोडण्या चरण रमेश सेवा साधने एका स्वामी सेवी वाचून अन्य काही नुरे जाण सर्वस्वते समर्पण असे श्री सेवा धन गेले दारा गेली लोभ गेला कामना गेली सोबत एकचिती राहिली आता स्वामी नामा फुले भक्ती सदा तत्पर सेवेसाठी उभा सन्मुख स्वामी पुढते सादरे सेवा करण्यास सद्गुरु नाते कृपा करता तुटली सर्व प्रपंच तुटले पाश होय मुक्तता मोहबंता मतुनि एरवी त्याग प्रपंचा घडिन मोह भोग आणि वासनांचा ना आवरे तो खेळ त्याग करणे सोपे वाटते परी सर्व होय उलट त्याग म्हणता अधिक गुंते मनाची मोह मायत त्याग होईल मुळापासून जरी मुळे कडल खणून तरीच खंडील वृक्ष जाण हा प्रपंच मायच जैसे वृक्ष खच्ची करता फोप्पा होतो चारी वट मुळात मतो खडता तरीच होय सर्वनाश तैसी वासनेची मुळी तोडावी वृक्ष श्रीबळी तरीच होय ती मोकळी गुंतागुंत मायाची परी या ही कार्यासाठी सद्गुरु असावे लागती पाटी नात्र होय उरता खटपटी कालक्षय फुकाचा सद्गुरु सांगती शिष्याला वासनामुळे घाला घाला तोडून टाक अहंकारला लांब होय खरा मोकळा सांगती जनासी अनेक संत अहंकार त्यागा मुळा सकट तरीच जीव होत असे मुक्त संसार बंधनातून या जीव जाधवरावाचे भाग्य तोर स्वामींची कृपा त्याच्यावर गाठ त्याची सत्वर गुरुराय सोडविली एकच साधून अनुसंधान रात्र दिन सेवा करून तो गाठी बांधून घेत होता दिनोदिनी एके दिनी लक्कडखान बसले होते स्वामी समर्थ जाधव संगतीत होते सेवा करण्यास माध्यान समी अकस्मात स्वामी म्हणते जाधवाप्रत अरे यमदूत नाम विचारित पहा नाम तुझे ते शब्द जात वापरत क्षणात ते घायाळ करीत नव्हता झाला मृत्यू भयाने स्वामी मला वाचवा अजूनही घडू खंड पडावा करा काही उपाय जन्मोजन्मीचे पाप क्षलन झाले नाही अजून इतुक्या तनको पाठवाना स्वामीनिरूप देवनी स्वामी, स्वामी पाहती जाधवा खरीच इच्छा सेवेसी द्रवले स्वामी पात... स्वामी पाहती जाधवा सिंग खरीच इच्छा सेवेसी द्रवले सद्गुरुमान सिंग धरले त्या पोटास क्षणात उठून उभी राहिली यम दृतासी काय बोलले तो वृषभ पाहत्याचे भरले आहेत दिन पुरे पुरण त्यासे घेऊन जा सत्वर शिष्याचा सोडा विचार तो अजूनही सेवा करणार राहून माझे संगती स्वभाव मंडळी चकित होऊन पाहू लागले क्षणात ऋषभा आली कोसळला क्षणात वृषभ झाला गत प्राण जादवरावाचे झाले रक्षण सम चमत्कार घडवून चकित केले सकल क्षणात तो पायी झुकला फुलांचा अभिषेक केला त्याने श्री चरणास म्हणे स्वामी दया चुकविले समाजी मरण मुक्ती दिली समुख प्राण अगाध सत्ता ऐसा आहे हा गुरु महिमा काये त्यासी द्यावी तो साक्षात परमात्मा सर्वांवर हे जाधवाचे कथानक आहे पहा पारसूचक सद्गुरु सत्राता एक आहे पहा जीवनी सद्गुरूंची धर्ता कास तुटे कैसा यमपाश हे कळावे सकलांस हाच हे तू कथेचा सद्गुरु पायी तोज जीवन मुक्त झाला कळी काळा बाधे त्याला ज्याचा त्राता श्री गुरु सद्गुरुचा संग धरावा शब्द तयाचा तो झेलावा बोध आचरणी आणवा अन्य नको साधना बहुभाग्य सद्गुरु भेटे तारक होई तोच जीविते नका सोडू श्री चरणाते धरा दृढ भावने श्री सद्गुरुंचा संग धरावा त्यांची करावी अखंड सेवा तरीच मोक्ष मुक्ती मेव गोविंदने म्हणे मिळत असें श्री स्वामी समर्थाय महा श्री स्वामी समर्थ गुरुमावली चरणांरपमस्तु श्री स्वामी समर्थ नाम स्मरण एकमा श्री स्वामी समर्थ महाराज जय श्री स्वामी समर्थ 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 శ్రీ స్వామి సమర్థ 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 श्री स्वामी समर्थ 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 She Swami Samartha. Samarta, she swam me Samarta, she swam me Samarta, she Swami Samartha. Samarta, Swami swam me Samarta, she swam me Samarta, she Swami me Samarta, she swam me Samarta, she swam me Samarta, she Swami me Samarta, she swam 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 me श्री स्वामी समर्थ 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 महाराज घी जय श्री स्वामी समर्थ आजच्या हो या एक चाळीसाव्या अध्यायामध्ये आपण स्वामींचे एक परमशिष्य ज्यांचा उल्लेख मागील एका अध्यायामध्ये आपण ऐकलेला होता वाचलेला होता तेच जाधवराव यांच्या संदर्भाने या चाळीसाव्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळतं जसं तात्या भोसले यांच्या संदर्भात आपण परवा बोललो स्वामी चरित्र सारभूत सा या ग्रंथामध्ये एकोणीसाव्या अध्यायामध्ये आपण तात्या भोसले यांच्याबद्दल वाचलं तसाच काहीसा प्रसंग जाधवराव यांच्याही बाबतीत घडलेला आपल्याला दिसून येतो आणि स्वामींनी या जाधवरावांचा जो अकाली मृत्यू किंवा मृत्यू आला होता तो टळला त्या यमदूतांना सांगितलं की याला अजून सेवा करायची आहे आणि तुम्ही काय करायतून निघून जा बाजूला जो बैल आहे त्याचाच मृत्यू आहे त्याला घेऊन जा अशा प्रकारे त्या जाधवरावांचा मृत्यू वाचवला स्वामींनी त्यांना वा जीवदान दिलं आणि या जाधवरावांना त्यांनी परत सेव, सेव सेवे सेवा करण्याची संधी दिली तर हे जाधवराव जे एकटे राहायचे त्यांनी अखंडपणे स्वामींच्या सेवेचं व्रत अंगी होतं आणि अखंडपणे ते फक्त आणि फक्त स्वामी सेवा करत होते त्या अशा जाधवरावांच्यावर आपला अखंड कृपा आशीर्वाद स्वामींनी दिलेला आपल्याला या अध्यायामध्ये दिसून येतो आणि ही चाळीसाव्या अध्यायाचा जो कथा भाग आहे जाधवरावांचा या ठिकाणी आपण ही सेवा तर येत्या जुलै महि महिन्यामध्ये दहा जुलै गुरुपौर्णिमा हा उत्सव आपल्या समोर येतोय तर दत्त संप्रदायामध्ये किंवा या गुरुप्रणित मार्गामध्ये या गुरुपौर्णिमेला अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये ही गुरुपौर्णिमा हा जो सण आहे तो अत्यंत अतिशय महत्त्वाचा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं वीस जूनपासून ते साधारणतः गुरुपौर्णिमेपर्यंत आपण एकवीस दिवसाची सेवा सर्वांनी सुरू केली असेल तर त्या एकवीस दिवसामध्ये आपण कोणती सेवा कशा पद्धतीनं करायची त्याची माहिती परवाच्या लाईव्ह सेवेमध्ये पाहिलेली आहे त्याचबरोबर कालच्या लाईवमध्ये गुरु का करावा याचीही माहिती पाहिलेली आहे आणि आपण या एकवीस दिवसामध्ये किंवा आता राहिलेले जे काही दिवस आहेत त्या दिवसामध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत जास्तीत जास्त श्री स्वामी स्मृत या नामस्मरणाची सेवा स्वामींची चरणी रुजू करावी जेणेकरून आपल्या हातून अखंड नामस्मरण स्वामींचं घडेल आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं एक छान पद्धतीनं मोठी सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडणार आहे कारण का गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचलेला असेल ऐकला असेल त्या गुरुचरित्र या ग्रंथामध्ये लिहिलं आहे की ज या दिवशी पुण्य घडले नाही ऋता गेला दिवस पाहिजे तया यमा करून नाही करावे पुण्य तात्काळ म्हणजे ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडलं नाही तो दिवस वाया गेला असं समजायचा आणि तो जो यम आहे त्याला कुणाची दयामाया नाही त्यामुळं तो त्याचं काम करणार आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे जो येणारा प्रत्येक दिवस आहे तो आपल्याला स्वामी सेवेमध्ये जास्तीत जास्त घालवायचा आहे आणि त्या दिवशी आपल्या हातून जास्त स्वामी सेवा कशी घडेल यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे त्यामुळं गुरुपौर्णिमा असेल किंवा तिथून पुढं पूर्ण संपूर्ण वर्ष असेल तिथून पुढचा प्रत्येक दिवस प्रत्येक दिवशी श्री स्वामी स्मृत नामस्मरणाची सेवा आपल्या हातून जास्तीत जास्त कशी घडेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे दररोज सायंकाळी सात वाजता आपण आपल्या या चॅनलवर लाईव्ह सेवा घेत आहोत यामध्ये आता आपण गुरुलामृत ही सेवा सुरू केली आहे आणि गेले चाळीस दिवसापासून आपण दररोज एक अध्याय गुरुलामृताचा आणि एक माळ नामस्मरण ही सेवा घेत आहोत तर या सेवेमध्ये आपण खूप मोठ्या संख्येनं सहभागी होता आणि आपली सेवा स्वामींच्याने रुजू करता याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभार आहे आपल्याला अजून के काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला ही सेवेची ही जी लिंक आहे ती किमान एक दहा सेवेकऱ्यांच्यापर्यंत दहा स्वामी भक्तापर्यंत शेअर शेअर करायचे जेणेकरून ते सुद्धा लोक या सेवेमध्ये जोडले जातील आणि एक मोठ्या संख्येनं आपल्या सर्वांच्या हातून ही सेवा घडणार आहे दररोज सायंकाळी सात वाजता आपण या सेवेमध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती आहे आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गुरुपौर्णिमेपर्यंत अजून तुमच्या मनामध्ये मा काही जर शंका असतील तर त्या विचारला तर त्यावरही आपण नक्कीच मार्गदर्शन करू अशी आपल्याला विनंती करतो आणि आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींची चरणी रुजू करू करून त्या ठिकाणी थांबूया श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ